नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी तुरीची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी तुरीची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी तुरीची विक्री, की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओ जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी तुरीची विक्री. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री. तर या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा जो बाजारभाव सध्या दिसत आहे तो साधारणतः 8500 ते 10,000च्या दरम्यान आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सध्याचा बाजारभाव चांगला दिसतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की देशामध्ये या वर्षी तुरीचा तुटवडा आहे. 15 मार्च नंतर देशामध्ये तुरीच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे.
आणि यामुळे आपल्याला तुरीचा बाजारभाव या ठिकाणी 12,000 पार जाताना दिसणार आहे. यामुळे कधी करावी देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री? या प्रश्नाचं उत्तर आहे की फेब्रुवारी महिन्यामध्ये तर तुरीची विक्री अजिबात करू नये. आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण 10,000वर 25%, 12,000वर 50% आणि उर्वरित 25% तूर त्यानंतरच्या भावासाठी रोखून ठेवली तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग देशांतर्गत बाजारामध्ये आता भविष्यात काय राहणार तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.